पुरोगामित्वाचा अनेक वर्ष खांडा झेंडा खांद्यावर घेणाऱ्या प्रवीण गायकवाड या कार्यकर्त्यावरती, एका नेत्यावरती भ्याड हल्ला झाला गेला. त्यांच्या गाडीमध्ये घुसण्यात आलं, त्यांना गाडीतनं बाहेर खेचण्यात आलं, त्यांच्या गाडीवरती वंगणाचं तेल टाकण्यात आलं. त्यांचा खून करण्याची योजना होती. आपल्या महाराष्ट्राला, देशाला विचारांच्या लढाईची अत्युच्च परंपरा आहे. अध्यक्ष महोदय, या अधिवेशनाचा शेवटचा आणि महत्त्वाचा प्रस्ताव मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपल्याला, आपल्या महाराष्ट्राला, देशाला विचारांच्या लढाईची अत्युच्च परंपरा आहे. लढाईमध्ये इथल्या व्यवस्थेविरुद्ध कायम उभे राहणारे यांनी व्यवस्थेचा व्यवस्थेशी लढाई केली आणि या देशाला आणि महाराष्ट्राला एका सुमार्गावरती आणून उभं केलं. जेव्हा जेव्हा धर्मसत्ता विरुद्ध राज्यसत्ता लढाई झाली तेव्हा पुरोगामित्वाचा झेंडा खांद्यावर घेत इथल्या धर्मसत्तेविरुद्ध आवाज उठवण्याचं काम इथल्या पुरोगामी नेत्यांनी केलं. ते शंभूक असेल, इथले चार्वाक असेल, माऊली असतील, संत तुकाराम असतील, फुले असतील, शाहू असतील, आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, दाभोळकर असतील, पानसरे असतील, कलबुर्गी असतील, नाहीतर गौरी लंकेश असतील. पण या महाराष्ट्रामध्ये काल परवा जे झालं ते अत्यंत दुर्दैवी होतं. भर बाजारामध्ये पुरोगामित्वाचा अनेक वर्ष खांडा झेंडा खांद्यावर घेणाऱ्या प्रवीण गायकवाड या कार्यकर्त्यावरती, एका नेत्यावरती भ्याड हल्ला झाला. हे सगळं कट कारस्थान रचल्यासारखं दिसतं. अचानक त्यांच्या गाडीला घेराव घातला गेला, त्यांच्या गाडीमध्ये घुसण्यात आलं, त्यांना गाडीतनं बाहेर खेचण्यात आलं, त्यांच्या गाडीवरती वंगणाचं गेला, त्यांच्या गाडीमध्ये घुसण्यात आलं, त्यांना गाडीतनं बाहेर खेचण्यात आलं, त्यांच्या गाडीवरती वंगणाचं तेल टाकण्यात आलं, त्यांना धक्काबुक्की केली. किंबहुना या विधानसभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला स्पष्ट सांगू इच्छितो की त्यांचा खून करण्याची योजना होती. एकही पोलीस नाही. प्रवीण गायकवाड सारखा नेता येतोय आणि त्याच्या बंदोबस्तासाठी अक्कलकोटमध्ये एकही पोलीस नाही. हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम म्हणतात त्याच्यातला भाग आहे. अध्यक्ष महोदय, कोण आहे हा दीपक काटे हल्ला करणारा? त्याचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड काय आहे? काय आहे त्याचं चरित्र, काय आहे त्याचा इतिहास? तर सख्या चुलत भावाच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये गेलेला तो तरुण आहे. मार्ग बिघडलेला आहे, पण तो सध्या एका पक्षाचा सदस्य आहे. त्यामुळे मान सन्मान, पोलिसांचं संरक्षण, भीती हे त्याच्या जवळपासही फिरकत नाही. त्याचं अध्यक्ष महोदय त्याला विमानतळावर पकडलं, एक रिव्हॉल्वर, अठ्ठावीस काडतुसं सगळं बॅगेमध्ये सापडलं. त्याचं बेल ॲप्लिकेशन कोर्टात गेलं. अध्यक्ष महोदय, कोर्टाने ऑर्डर दिली की ह्या माणसाविरुद्ध एकही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीचा गुन्हा नसल्या कारणाने ह्याला उगाचच जेलमध्ये ठेवल्यासारखं आम्हाला वाटतं, त्यामुळे आम्हाला ह्याला बेल देतो आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यातनं स्पष्ट दिसतं की जो कोणी इन्क्वायरी ऑफिसर होता, जो या रिव्हॉल्वरची चौकशी करत होता, त्यांनी कोर्टासमोर हे मांडलंच नाही की दीपक काटे हा गुन्हेगार आहे, हा खुनी आहे. खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये होता. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, कसलं लावलंय urban Naxal, urban Naxal, urban Naxal? हे अर्बन नाझी आहेत, हे अर्बन नाझी आहेत अक्षर. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाझिझमचा बेसिक फॉर्म्युला की समाजामध्ये दहशत पसरवा, दहशत पसरवणाऱ्यांच्या मागे राजकीय शक्ती उभी करा, जेणेकरून समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होईल. त्याची रीतसर सुरुवात महाराष्ट्रामध्ये झाली आहे. अध्यक्ष महोदय, या अर्बन नाझीला जर आपण लगाम घालू शकलो नाही, आपण त्या जनसुधार विधेयकामध्ये आणलं, काय आणलं आपण? तर डावे उजवे, डावे कडवे विचारसरणी. मी ते विधेयकावरती समितीमध्ये बोलत असताना पण सांगितलं होतं की या जगामध्ये जगमान्य अशी विचारसरणी आहे, ती म्हणजे लेफ्ट. आणि ती लेफ्ट विचारसरणी ही फक्त काय भारतात मर्यादित नाही, तर जगभरात अनेक व्यवस्थांमध्ये लेफ्टची विचारसरणी आहे, अस्तित्वात आहे. अख्खं रशिया लेफ्ट विचारसरणीच होते एकेकाळी.
अध्यक्ष महोदय, लेफ्ट विचारसरणीचा आपण विचार करत असताना गांधींना मानणाऱ्या उजव्या विचारसरणीचं काय करायचं? धर्माधारित सत्तेच्या खाली लपणाऱ्या आणि पेहलगाममध्ये आरोप हल्ला करणारे हे सुद्धा उजवे कडवेच होते. आम्ही संविधानाला मानत नाही असं स्वातंत्र्यानंतर म्हणणारे उजवे कडवेच होते. मग त्यामुळे तुम्ही डावे कडवे असं म्हणत ते जे काय विधेयक आणलंय त्याच्यामध्ये दीपक काटेसारख्या उजव्या कड्यांना तुम्ही आधार देतात. कोणाला आपल्या पक्षात गेलं घ्यावं ते ते त्या पक्षाचा अधिकार आहे. माझी संस्कार आणि नीती ह्याचं भाष्य करणाऱ्या त्या पक्षाला सांगायचं आहे की वेळ अशी नाही हो की तुम्ही दाऊदसाठीही आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे कराल, करू नका. या देशाने खूप दिलंय तुम्हाला, पण गुंडगिरीला आश्रय देऊन तुम्ही समाज व्यवस्था बिघडवतात. तेवढं ना तेवढं जर केलं नाही तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, मी एका ठाण्यातल्या प्रकरणाकडे हात घालतोय. अध्यक्ष महोदय, case number four ninety seven of two zero two zero.